लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुम्.
आजची आपली अक्कलकोटची सुंदर अशी भाऊच्या निमित्ताने आपल्याला ट्रिप झालेली आहे. सकाळी नाश्त्याचं आयोजन केलं होतं, सुंदर झालं होतं. दुपारी जेवणाचा कार्यक्रमसुद्धा चांगला होता, व्यवस्थित होता. आम्ही सर्व मंडळी खूप आनंदी खुश आहोत आणि भाऊला या पुढील कार्यासाठी आम्ही भरघोस अशा शुभेच्छा देतो आणि भाऊ या आपल्या तालुक्याचे आमदार व्हावा अशी मी सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
माया बहिणींनो विसरू नका त्याला ग, कुठीन खर्च केला मला ग, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. माया बहिणींनो विसरू नका त्याला ग, कोटीचा खर्च जाऊन नका ग. त्याच्या मागे आम्ही सर्व महिला मंडळी उभा आहोत आणि एक नंबर निवडून येणार अशी शुभेच्छा, लाख आणि शुभेच्छा त्यांना.